नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. मी माझ्या मैत्रिणीकडे खेडवरून रत्नागिरीला गेली तर म मैत्रिणीचा मुलगा बोलला, चला आपण आज फिरायला जाऊया. मी तुम्हाला जिथे नेतोय ना तिथे स्वर्गात गेल्यासारखं वाटेल, खूप तुम्हाला आवडेल. हां, चला बरं आपण जाऊया. हे रत्नदुर्ग शिवसृष्टी हा प्रवेशद्वार आहे. इथून आपण आतमध्ये जायचं. आता मुख्यद्वारचं नक्षीकाम पण कोरीव हुबेहूब केलेलं आहे. जणू काही आपण महाराजांच्या किल्ल्यावरच आलो अशी जाणीव झाली. रत्नदुर्ग शिवसृष्टीचा दरवाजा पण हुबेहूब महाराजांच्या किल्ल्यांप्रमाणेच बनवलेला आहे. आत प्रवेश करताच आपण महाराजांच्या किल्ल्यावरच आलो अशी जाणीव झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांशी चालू आहे आणि आता आपण नतमस्तक होतो आहे अशी जाणीव. इथे विजयदुर्ग किल्ला, पूर्णगड, जयगड, मुरुड जंजिरा, सुवर्णदुर्ग, कुलाबा किल्ला या सर्वांची पूर्णाकृती हुबेहूब उभारले. किल्ल्यांची सर्व माहिती तिथं बोर्डवर लिहिलेली आहे. पण खरंच सांगू, इथे आल्यावर मला खूप आनंद झाला. माझ्या महाराजांचा इतिहास फक्त वाचायचा नाही तर तो आत्मसात करून घेतला पाहिजे. हे रत्नागिरी स्टँडपासून चार किलोमीटरवर भगवतीला बनवलेलं आहे. रत्नागिरीला येऊन इथे आवर्जून भेट द्या, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. खरंच खूप बघण्यासारखं आहे. महाराजांचे दर्शन घेतल्यावर आयुष्य जगण्यास खूप ऊर्जा मिळाली. त्यांचा तो इतिहास आठवून अंगावर काटा आला. माऊली, देह काय कामाचा ज्याला छंद नाही शिवरायांचा, अशी लोक बोलतात, ते खरंच मला खरं आत्ता अनुभवता आलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्नास वर्षात तीनशे पन्नास गडकिल्ले जिंकले आणि अठरा पगड जाती एकत्र केल्या. आता मला खरंच महाराजांचे सर्व किल्ले पाहण्याची उत्सुकता आली आहे. भगवतीला आलो की इथं पार्किंगला जागा पण आहे आणि ह्या रत्नदुर्ग सृष्टीपासून पुढे भगवती मंदिर पण आहे बघण्यासारखं. तसं रत्नागिरीला बघण्यासारखं खूप काही छान छान आहे, पण हा रत्नदुर्ग शिवसृष्टी मला खूप आवडली. तुम्ही अवश्य इथे भेट द्या. आणि जो स्वतःसाठी जगतो तो माणूस आणि समाजासाठी जगतो तो छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की जय.